Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पिंपरी चिंचवड परिसरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या विवाहितेचा तिच्या नवऱ्यानं गळा आवळून खून केलाय. विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयावरून देहूगाव परिसरात असणाऱ्या गाथा मंदिराच्या मागे फिरण्याच्या बहाण्यानं पत्नीला घेऊन जाऊन तिचा खून केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. प्रतीक्षा यादव असं खून झालेल्या विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी आरोपी पती जयदीप यादव याला देहूरोड पोलिसांनी अटक केली आहे. खून केल्यानंतर जयदीप यानं पुरावा नष्ट करण्यासाठी दोघांचे मोबाईल इंद्रायणी नदीत फेकून दिल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी आरोपीला सत्तावीस जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलीस अंमलदार किरण राजाभाऊ पाटील यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातील जयदीप यादव यानं डिप्लोमा इंजिनिअरिंग केलं होतं अशी माहिती समोर येते. त्याचा प्रतीक्षा हिच्यासोबत दोन महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. वडिलांनी मुलीला एम एस सी पर्यंत शिक्षण देऊन उच्च शिक्षित केलं होतं. जयदीप या पुण्यात कामाला होता. आठ दिवसांपूर्वी जयदीप यानं पत्नी प्रतीक्षा हिला पुण्यात आणलं होतं. मात्र शारीरिक संबंध ठेवण्यास तिनं नकार दिला. त्यामुळे त्याच्या मनात तिच्याविषयी संशय निर्माण झाला. तो राग मनात ठेवून गुरुवारी जयदीप यानं पत्नीला देहूरोड गावातील गाथा मंदिराच्या मागे फिरण्यासाठी नेलं. तेथे त्यानं ओढणीच्या साहाय्यानं प्रतीक्षा हिचा गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर त्यानं पुरावे नष्ट करण्यासाठी पत्नीचा आणि स्वतःचा मोबाईल इंद्रायणी नदीत फेकून दिला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पिंपरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.